Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अकोला शहरातल्या उमरी गेट परिसरात रोडच्या लगत असलेल्या चिकन व मटनच्या दुकानावर आज महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने धडक कारवाई केली असून यामध्ये मटणाची दुकाने खाली करण्यात आली आहेत. तर अतिक्रमण असलेल्या दुकानांवर गजरा चालवीत दुकाने उद्ध्वस्त केली आहेत आणि पुन्हा दुकान न चालविण्याची व व उघडल्यावर मांस विकू नये अशी ताकीद त्यांना देण्यात आली आहे. अकोला शहरातल्या उमरी गेट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात चिकन मटणाची दुकाने ही वाढली होती. त्यामुळे येथे होणाऱ्या गर्दीमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे महापालिकेने आज धडक कारवाई करत चिकन मटणाची दुकाने उद्ध्वस्त केली आहे. स्थानिक नागरिकांनी मोकळा श्वास घेतलाय. नवी मुंबईतील शिरवणे गावातील न्यू मिनी महल लॉजमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळून आल्याची घटना घडली आहे. अतिप्रमाणात उत्तेजक द्रव्याचे सेवन केल्याने या महिलेचा मृत्यू झाला असल्याचं प्राथमिक संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. नेरूळ पोलीस ठाणे हद्दीतील शिरवणे गावात असणाऱ्या न्यू मिनी महल या लॉजमध्ये एक जोडपं रात्रीच्या सुमारास आलं होतं. सकाळच्या वेळेस लॉजमधील कर्मचाऱ्यांना संशयास्पद वाटल्याने दरवाजा उघडला असता सदर महिलेचा मृतदेह आढळून आल्याने कर्मचाऱ्यांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली. महिलेने उत्तेजक द्रव्याचं अतिप्रमाणात सेवन केल्याने मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केलाय. महाडी पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या लळिंग टोल नाक्याजवळ पोलिसांकडून नाकाबंदी करत ये जा करणाऱ्या मोटारसायकलची तपासणी केली जात होती. या नाकाबंदी दरम्यान एक विना नंबर प्लेटची दुचाकी धारकाला पोलिसांनी थांबण्यास सांगितलं व त्याच्याजवळील असलेली गोणीमध्ये काय आहे असं विचारताच त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पोलिसांनी गोणी उघडण्यास सांगितल्यावर यामध्ये मोठ्या प्रमाणात गांजा हा पोलिसांना आढळून आला. सदर नाकाबंदी दरम्यान मोहाडी पोलिसांनी लाखो गांजा जप्त केला असून जयराम पावरा राहणार शिरपूर व नाशा पावरा राहणार मध्य प्रदेश येथील दोघांना पुढील कारवाई करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शशिकांत शिंदे यांना यावेळी दिली.
महाराष्ट्र सरकारच्या वतीने होळीनिमित्त रेशन कार्ड धारक लाभार्थी महिलांना आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते साड्या वाटप करून शुभारंभ करण्यात आला. सदर कार्यक्रमाला तहसीलदार भाऊसाहेब थोरात, पुरवठा विभागाचे अधिकारी कर्मचारी, जिल्हा बँक संचालक घनश्याम अग्रवाल, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नरेंद्र पाटील, पंचायत समितीचे माजी उपसभापती एम व्ही पाटील, नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष विकास पाटील, शिवसेना शिंदे गटाच्या महिला व पदाधिकारी यांच्यासह लाभार्थी महिला उपस्थित होते. चोपडा तालुक्यातील एकूण दहा हजार लाभार्थ्यांना साड्या वाटप करण्यात येणार असल्याचं आमदार प्राजक्त चंद्रकांत सोनवणे यांनी सांगितलं. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून बँड ब्राह्मण संघटनेतर्फे पंढरपुरातील पांडुरंग मंगल कार्यालय कवठेकर गल्ली येथे पाककला पाककृती स्पर्धा झाली. बटाटा तांदूळ, मटार तांदूळ व लाल भोपळा यापैकी कोणत्याही एका कॉम्बिनेशनचा पदार्थ तयार करून आणणे, यासोबतच भाग घेणाऱ्या प्रत्येक महिलांना सन्मान चिन्ह देण्यात आलं. जागतिक महिला दिनानिमित्त समाजातील महिलांचे एकत्रीकरण करावे, त्यांना दररोजच्या कामातून विरंगुळा व मनोरंजन व्हावे या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात आला. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून ईशान्य मुंबईच्या कार्यकर्त्यांचे निर्धार शिबिराचे आयोजन मुलुंड येथील कालिदास नाट्यगृहात केलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर अशी निर्धार शिबिर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून घेतली जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून उबाठामधून होणारे आउटगोईंग रोखण्यासाठी कार्यकर्त्यांच्या घराघरात पोहोचण्याचा प्रयत्न या शिबिराच्या माध्यमातून होणार आहे. आदित्य ठाकरे शिबिराचे उद्घाटन करणार आहे, तर उद्धव ठाकरे यांच्या भाषणाने या शिबिराची सांगता होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या शिबिराच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील सर्व महत्त्वाचे नेते एकाच व्यासपीठावर येणार आहेत. याच नाट्यगृहाबाहेर बाळासाहेब ठाकरे यांचे मनोगत बॅनरच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आलं आहे. पुण्यातील येरवडा सारख्या गजबजलेल्या परिसरात भर रस्त्यात लघुशंका करून अश्लील चाळे करणारा आणि पुणेकरांच्या संस्कृतीला बदनाम करणारा गौरव आहुजा अखेर सातारा पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. आपल्या केलेल्या कृत्याचा पश्चाताप करत सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड करून त्याने माफी मागत आपण कराड पोलिसांच्या शरण जाणार असल्याचं म्हटलं होतं. त्यानुसार सातारा पोलिसांनी आपली गोपनीय यंत्रणा हलवून अखेर गौरव आहुजाला ताब्यात घेतलाय.
उन्हाळ्याची चाहूल लागली की आगीच्या घटनांमध्ये वाढ होऊ लागते. मात्र नुकतीच उन्हाळ्याची चाहूल लागली असतानाच रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास जिल्हा परिषद जवळ असलेल्या जिल्हा परिषदच्या हायस्कूलमध्ये जुनी इमारत असलेल्या खोलीला भीषण आग लागली. झेडपी स्कूलमधील इमारतीला अचानक आग लागली आणि काही वेळातच आगीच्या ज्वाळा भडभडू लागल्या. दरम्यान नगरपालिकेचे अग्निशामक दल या ठिकाणी पोहोचले होते आणि आग विझवण्यात परिपूर्ण प्रयत्न सुरू होता. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील देसाई गावात एका जागेवरून शेतकरी कुटुंब आणि व्यावसायिक वाद सुरू असून सदर प्रकरण हे कोर्टात आहे. यातच गेले काही दिवस पन्नास ते साठ परप्रांतीय महिला या जागी येऊन शेतकरी कुटुंबाला धमकावत शिवीगाळ करत त्रास देत आहे आणि त्याचबरोबर घरावर दगडफेकही करत आहे. दरम्यान या शेतकरी कुटुंबाने पोलिसांना सदर बाब कळविली. पोलिसांनीही घटनास्थळी येऊन त्या परप्रांतीय महिलांना जाण्यास सांगितलं. मात्र या महिलांनी पोलिसांशी आरेरावी करत महिला पोलिसांना धाक दिला. याचा व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचंड व्हायरल झाला.
या ठिकाणी चाललेला जो नंगा नाच आहे तो बंद झाला पाहिजे की नाही? ज्या जागेमध्ये कंपाऊंड टाकणे असताना ट्रेसपासचा गुन्हा दाखल करायला पाहिजे त्यांच्यावर. आमच्या जागेत त्यांनी कंपाऊंड तोडून प्रवेश केलेला आहे. हा कायदा आहे, आम्ही संविधान मानतो. आणि या ठिकाणी जर पुन्हा आपल्या भूमिपुत्रावर अन्याय होत असेल तर या विभागाचे भूमिपुत्र इथं रस्त्यावर उतरले तर सगळी जबाबदारी पोलिसांची राहील. का शेतकऱ्याला फसवणूक केलेली त्यांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळत नसेल, गुंडगिरी चालू राहत असेल तर या विभागाचे भूमिपुत्र रस्त्यावर उतरले तर त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील.
राज्यपालांच्या अभिभाषणाच्या वेळेस मी जे काही उदाहरण दिलं होतं त्यामध्ये परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी हे प्रकरण होतं. मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. कारवाई केली पाहिजे. माणसं माणसासारखीच असतात. मी आज त्यांच्या आईची भेट घेतली आणि या प्रकरणामध्ये वेळोवेळी जी माहिती मिळाली मुख्यमंत्र्यांना देणार आहे, असं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.